मालाड रेल्वे स्थानकात लोकल ट्रेनमधील किरकोळ वादातून तरुण प्राध्यापकाचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ट्रेनमधून उतरताना धक्का लागल्यावर सुरू झालेल्या वादाचे रूपांतर थेट जीवघेण्या हल्ल्यात झाले. 31 वर्षीय प्राध्यापक Alok Singh यांच्यावर Onkar Shinde याने धारदार शस्त्राने पोटात वार केला. वार किडनीजवळ लागल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि Alok Singh याचा मृत्यू झाला. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी Onkar Shinde याची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती. माजी आमदार कपिल पाटील यांनी केलेल्या फेसबुक पोस्टनुसार ट्रेनमधील महिलांसमोर झालेल्या अपमानामुळे ओमकार प्रचंड संतापला आणि रागाच्या भरात त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. पोलिसांनी अवघ्या 12 तासात आरोपीला अटक केली असून तपास अजून सुरू आहे. ही घटना केवळ एका भांडणाची नाही, तर वाढत्या ताणतणावाची, सहनशीलतेच्या अभावाची आणि लोकल प्रवासातील असह्य दबावाची भयानक झलक असल्याचं बोललं जात आहे. गर्भवती पत्नी, कुटुंबाचा आधार असलेला एक तरुण प्राध्यापक या घटनेत गमावला गेला आहे, तर दुसरीकडे रागाच्या क्षणिक स्फोटामुळे एका तरुणाचं आयुष्यही उद्ध्वस्त झालं. या घटनेवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.